नमस्कार मित्रांनो, येणारा आठवडा तुमच्यासाठी काय घेऊन आला आहे? पैसा, करिअर, आरोग्य आणि नातेसंबंधात कोणत्या राशींना मिळणार फायदा आणि कोणाला घ्यावी लागेल काळजी, जाणून घ्या 12 ते 18 जानेवारीचं कुंभ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. चला तर मग लगेच सुरुवात करूया. केतुदेव तुमच्या चंद्र राशीच्या सातव्या भावात उपस्थित असेल आणि याच्या फळस्वरूप या सप्ताहात जर आवश्यक नसेल तर वाहन चालवणे टाळा. खास करून रात्रीच्या वेळी कुठल्याही प्रकारचा प्रवास करणे टाळा अथवा काही शारीरिक कष्ट होण्याची शक्यता आहे. तुम्हाला ही गोष्ट समजण्याची आवश्यकता आहे की जर तुम्ही आपल्या रचनात्मक पद्धतींचा वापर केला तर ते बरेच फायदेशीर सिद्ध होईल आणि तुम्ही त्याच्याच मदतीने आपली आर्थिक स्थिती उत्तम बनवू शकाल. यामुळे येणाऱ्या काळात तुम्हाला उत्तम लाभ मिळू शकेल. आणि जुना कोर्ट कचेरीच्या गोष्टी चालू होत्या तर या सप्ताहात तुम्हाला आपल्या मेहनतीचे योग्य फळ मिळून त्या गोष्टींचा निर्णय तुमच्या पक्षात येण्याची शक्यता अधिक आहे. अशात न थांबता प्रयत्न करत राहा आणि योग्य काळाची वाट पहा. शनिग्रह तुमच्या दुसऱ्या भावात बसलेले असण्याच्या कारणाने कामाच्या बाबतीत या सप्ताहात तुमचा आवाज पूर्णतः ऐकला जाईल. सांगण्याचे तात्पर्य हे आहे की जरी व्यापार असो किंवा नोकरी, प्रत्येक ठिकाणी तुमची रणनीती आणि योजनेचे कौतुक होईल. सोबतच दुसरे लोक ही तुमच्या विचारावर लक्ष देताना दिसतील. यामुळे तुम्हाला प्रोत्साहन मिळेल. या आठवड्यात वर्गातील अनेक विद्यार्थ्यांना तुमच्या यशाबद्दल ईर्ष्या वाटेल, ज्यामुळे ते आपल्या विरोधात जाऊ शकतात आणि शिक्षकांना आपल्या विरुद्ध भडकवू शकतात. अशा परिस्थितीत त्यांचे षडयंत्र समजून घेऊन आपल्याला प्रत्येकासोबत आपला व्यवहार सुधारण्याची आवश्यकता आहे, अन्यथा आपण इतरांसमोर आपली प्रतिमा कलंकित करू शकता. तुमची रास कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा आठवडा तुमच्यासाठी कसा गेला तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि दर आठवड्याचं राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय स्वामी समर्थ.